आज चतुर्थी असल्यामुळं मला कुठल्या तरी मंदिरात जावं आणि देवाचं दर्शन घ्यावं असं वाटत होतं. तेव्हा माझा मुलगा म्हणाला की इथं जवळ एक छोटं गार्डन आहे आणि त्याच्यामध्ये एक मंदिर आहे. पण त्याला ते मंदिर गणपतीचंच आहे असं वाटलं होतं, पण ते हनुमानाचं मंदिर होतं. खूप सुंदर असं मंदिर होतं आणि त्या मंदिरात तो मला दर्शनासाठी घेऊन गेला. मी त्या मंदिरात जाऊन दर्शन घेतले आणि थोडंसं म्हणजे कसं आहे की नवीन एरिया असल्यामुळं आम्हाला इथली जास्त माहिती नव्हती, म्हणून मग आम्ही त्या मंदिरात गेल्या. मंदिरात जाऊन दर्शन घेऊन मग थोडंसं त्याच गार्डनमध्ये थोडंसं फिरले मी. म्हणजे कसं मला पण थोडंसं कसं आहे, फिरायचं असतं संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळी थोडंसं बाहेर फिरून येत असते मी. तर आता मग मंदिरात गेले होते आणि तिथं चा छान जागा होती फिरायला. म्हणजे प्रत्येकजण म्हणजे बरेच जण वॉकिंगसाठी आलेले होते, महिला, पुरुष आणि सिनियर सिटीजन पण बसलेले होते काही ठिकाणी. तर असं हे गार्डन होतं आणि इथं मुलं पण खेळत होती. मुलं खेळत होती, पाणी देत होतं गार्डनमध्ये. तर इथे येऊन मला खूप छान वाटलं. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.